सलग 2 दिवसापासून सरकारचे शिष्टमंडळ जालन्यातील सराटी अंतरवली या ठिकाणी जाऊन मनोज जरांगे पाटील यांची भेट घेत आहे. नोंदी सापडूनही प्रमाणपत्र वाटप होत नसल्याने मनोज जरांगे पाटील आता संतापले आहे. तसेच बच्चू कडूही आता कलेक्टरवरती भडकले असल्याचे पाहायला मिळते. कलेक्टर झोपा काढतात का असा शब्दात त्यांनी आता अधिकाऱ्यांना झापले आहे. तसेच सगळे सोयरेच्या नव्या मुद्द्यावर आज सकाळी मनोज जरांगे पाटील त्यांची भूमिका माध्यमांसमोर मांडणार आहे. तसेच सरकार आणि मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये अद्यापही तोडगा निघाला नाहीये.
म्हणजे 19 लाख तपासलं असं म्हणजे 1 कोटी 94 2 कोटी तपासले, त्यातून फक्त 27,000 मिळाले. आणि बाकीचं काय होतं? लोक आहे.
नाही, हे तपासलं त्याच्यातून एवढा भेटतो.
याच्यावर बाकीचं काय?
ते आता वेगवेगळ्या जातीचे आहे, बरोबर, एका जातीचे नाही. त्याच्यामध्ये आम्ही
म्हणजे मराठीच तपासते का दुसरं? म्हणजे 19 लाख तपासलं असं म्हणजे 1 कोटी 94 2 कोटी तपासले, त्यातून फक्त 27,000 मिळाले. आणि बाकीचं काय होतं? म्हणजे 19 लाख तपासलं असं म्हणजे 1 कोटी 94 2 कोटी तपासले, त्यातून फक्त 27,000 मिळाले. आणि बाकीचं काय होतं? लोक आहे.
नाही, हे तपासलं त्याच्यातून एवढा भेटतो.
याच्यावर बाकीचं काय?
ते आता वेगवेगळ्या जातीचे आहे, बरोबर, एका जातीचे नाही. त्याच्यामध्ये आम्ही.